ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागल येथे रंजना मोरे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. कागल येथील सरलादेवी यशवंतराव माने हायस्कूलच्या सहाय्यक शिक्षिका रंजना रत्नाकर मोरे या तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्या. त्यांच्या या सेवानिवृत्तीनिमित्त शाळेच्या मुख्याध्यापिका सविता माने यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी कागलच्या माजी नगराध्यक्ष श्रीमती आशा काकी माने या होत्या, तर प्रमुख उपस्थित म्हणून दी कागल एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष सुनील माने, श्रीमती मीनाताई घाग या उपस्थित होत्या.
स्वागत एस एस संकपाळ यांनी केलं. यावेळी Datta Vidyamandir Kagal, boys and girls high school Kasba Sangaon, प्राथमिक शाळा इंदिरानगर यांच्या वतीनं सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रत्नाकर माने यांचा सुनील माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माजी मुख्याध्यापिका ढवण मॅडम, धर्म मॅडम, सौ S A Mane, Magdum madam, Atwadkar madam, Kadgave madam आदींनी आपल्या मनोगतातून सेवानिवृत्तीनिमित्त सदिच्छा देऊन पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन व आभार एस एस संकपाळ यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.